परमोच्च जी भावावस्था आहे ती भावावस्थेत जाऊन भावे गावे गीत, या परमोच्च भावामध्ये जायचं आणि मग गीत गायचं, आहे की नाही? आमच्या इथे एक महादू म्हणून एक लेकरू नाही, बाळ नाही, काही नाही, लग्न झालं नव्हतं. सारखं विठ्ठल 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 विठ्ठल, एक क्षण बंद नाही. आणि टाळ घ्यायच्या सकाळी काकडा झाला की माऊली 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 म्हणत पुऱ्या गावात चक्कर मारायची आणि गावात जेवढं दूध जमलं तेवढं दूध आणून मारुतीला आणि महादेवाला घालायचं. संपला विषय. एक थेंबाला जीभ लावायची नाही. आणि मग वृद्धापकाळ आला. वृद्धापकाळ आला असताना पंढरीची वारी चुकू दिली नाही. तर पंढरपूरच्या कार्तिक वारीला आम्ही सोबत होतो. ठाकूरबाच्या वाड्यामध्ये उतरले आणि चंद्रभागेला आंघोळीला गेले. एकदम विकलांग चंद्रभागेच्या काठावर बसले असे आंघोळ करून आले. एक जर्मन नाही देवाला उगं मोडकी तशी वाकडी झालेली जर्मनची ताटली आणि त्या ताटलीत पांडुरंगाची मूर्ती एक आणि एक जर्मनी तांब्या, एक पाय लांब केलेला मला दिसत असं दाढी वाढलेली आणि त्याला असं ते नाव घालायला देवाला. आणि साखर लावताना टप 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 ताटलीमध्ये ते थेंब पडायचे कशाचे. हो, आम्ही उगत आणि असं ते तोंड टेकले त्या विठोबा रुक्माईच्या मूर्तीवरून बद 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 धारा लागल्या. ते झालं की हात केले, या का गरीबाची साखर खायला खायला भाव असेल. ही लक्षात ठेवा, आपल्या डोळ्याला पाणी आलं आणि ज्या दिवशी आपल्या डोळ्याला पाणी नाही आलं ओळखायचं की आजची पूजा देवाने स्वीकारली नाही. विठाला विठाला पहाटे उठायचे महाराज. जीवाने घेतलेली आळी म्हणजे भोपाळी. हे सगळे भोपाळीचे अभंग म्हणताना धड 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 हात रडा त्या पांघरुणात. हे आम्ही पाहिलं, शेजारी झोपलेलं असायचं. मग आम्ही म्हणलं काका आणि थोडं मोठ्यानं काकडा कसं नका नका, लोकांना त्रास होते. कशी भावना बघा. आणि म्हणून साधना जी होते ना, ही साधना समाजात होत नाही, साधना एकांतामध्ये होते. काळ सारावा एकांतवासी देवाच्या पूजने दक्ष अशी गंमत आहे.
चिंतने
म्हणून शुद्ध जो परमार्थ आहे ना हा वेगळा आहे, आपण करतो तो परमार्थ वेगळा आहे. विठ्ठला विठ्ठला.
ऐका, डोंगरे महाराज म्हणायचे, डोंगरेजी महाराज, की पूजोनी देव पाहिजे. पूजा त्यांना कॅन्सर झाला होता. तर ते मामा, आम्ही त्याने अनुभव सांगितला. ते म्हणले, मामा, मला जेवताना, जेवू घालताना पाहिले म्हणे. नदीला पाणी आलं म्हणण्याला आणि ते पाणी मंदिरात गेलं कवठेच्या. हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. महाराज आहेत, मामासाहेब गेले की कसं काय, काय गायचंय? भावगीत. नाचुंगी हरिगुण गावत नाचुंगी, आपल्या महिमेमध्ये नाचणं. आमच्या गावात महादेव वाणी म्हणून होते, वाणी समाजाचे. 16 एकर जमीन दान केली त्यांनी, महान वैष्णव होते मला. एकादशीला कीर्तनला उभं राहिले की रात्रभर कीर्तन करा, लोक कंटाळून निघून जाऊ. शेवटी एकच विनेकरी राहिला. ते विनेकऱ्यांना 3 वाजता इतका आनंद मिळतो महाराज, कुठे जायची भावना नाही. आता वय झालेले आहे, आता उगाच तुमच्यासारखी प्रेमाची लोक सोडत नाही. मध्ये काय अशा.
हा तुका.